नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे तो BOOK LIST विषयी असणार आहे की ड्युरिंग माय प्रिपरेशन, मी जेव्हा प्रिपरेशन करत होतो टी ई टी दोन हजार चोवीसची, त्यावेळेस मी कुठले कुठले बुक्स यूज केले ते तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्ही जर माझे आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला माहिती असेल S S T social studies paper two हा मी दिलेला होता. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे बुक घ्यायचं आहे ते आहे के सागरचं बुक, ज्याच्यामध्ये तुम्हाला टी ई टीचा पेपर दुसरा हे बुक घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला चौदा क्वेश्चन पेपर त्या ठिकाणी भेटतील, सात तुम्हाला आधीच्या P Y Q previous year question paper भेटतील दोन हजार तेरापासून दोन हजार एकवीसपर्यंत, आणि आता जे न्यू एडिशन असेल त्याच्यामध्ये ट्वेंटी फोरची कदाचित ॲड होऊन येईल, आणि तुम्हाला सात प्रॅक्टिससाठी सुद्धा भेटतील. तर पी वाय क्यू ॲनालिसिससाठी या बुकची तुम्हाला खूप हेल्प होईल, त्याच्यामुळे हे तुम्ही परचेस करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपलं जे काही स्टेट बोर्डचे बुक्स आहे ते या वेबसाईटवरनं तुम्ही डाउनलोड करू शकता. ई बुक लायब्ररी जर तुम्ही सर्च केलं तर पहिलंच ऑप्शन जे असतं तुम्हाला ई बुक लायब्ररीचं असतं, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो. इथे तुम्हाला ज्या स्टँडर्डचं बुक पाहिजे ते स्टँडर्ड सिलेक्ट करायचं, तुम्हाला कुठल्या मीडियममध्ये बुक पाहिजे, मराठी, इंग्लिश ते सिलेक्ट करायचं, आणि कुठल्या विषयाचं बुक पाहिजे ते सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर मग असं इंटरफेस ओपन झाल्यानंतर ते बुक डाउनलोड करून घ्यायचं. आता तुम्ही जर व्यवस्थित पी वाय क्यू ॲनालिसिस केलं तर मग तुम्हाला समजेल की कुठल्या स्टँडर्डच्या बुकमधनं त्या ठिकाणी जास्त प्रश्न विचारले गेले आहेत, कु-, कुठले टॉपिक्स इम्पॉर्टंट आहे, आणि मग त्या बुकवरती आणि त्या टॉपिक्सवरती तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. अजून एक दुसरी वेबसाईट आहे बघा, ही सुद्धा महत्त्वाची आहे, e Balbharati official home page. E Balbhar E book library तुम्ही सर्च केलं तर दोन नंबरला ही वेबसाईट त्या ठिकाणी असते. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा जो इंटरफेस आहे तो ओपन होतो. ही वेबसाईट का इम्पॉर्टंट आहे, कारण की इथे एक सेक्शन आहे बघा, बालभारती आर्काइव्ह म्हणून. आता हा सेक्शन जर तुम्ही ओपन केला, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी जे काही ओल्ड सिलेबसचे बुक्स आहेत बघा, एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे नव्याण्णव ह्या टाईम पिरियडमध्ये जो सिलेबस होता त्याचे बुक्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल होतात. आणि जर तुम्ही माझे पी वाय क्यू ॲनालिसिसचे व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की प्रश्न कुठनं फ्रेम झालेले आहेत. तर आपले जे काही स्टेट बोर्डचे ओल्ड सिलेबसचे बुक होते त्याच्यामधनं खूप सारे क्वेश्चन्स फ्रेम झालेले आहे, खूप सारे क्वेश्चन्स एक्झामला येतात. त्याच्यामुळे इथे गेल्यानंतर बघा तुम्हाला कुठल्या वर्गाचं पुस्तक आहे ते सिलेक्ट करायचं, त्याच्यानंतर कुठल्या विषयाचं पुस्तक हवं आणि कुठल्या भाषेमध्ये पुस्तक हवं ते सिलेक्ट करायचं. त्याच्यानंतर ते पुस्तक ओपन होणार आणि ते तुम्ही मग डाउनलोड करू शकतात. त्याच्यानंतर बघा तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर जी के पब्लिकेशनचा हा जो काही ठोकळा आहे, स्टेट बोर्ड ठोकळा, तो घेऊ शकता. आता याच्यामध्ये दोन बुक आहेत. एक थिअरी दिलेली आहे बघा चौथीपासनं बारावीपर्यंतची, नवीन आणि जुने पुस्तकं यांचा सगळा सिलेबस याच्यामध्ये इन्क्लूड आहे. एक थिअरीचं बुक आहे आणि एक क्वेश्चनचं बुक आहे. बारा हजार प्लस प्रश्न त्याच्यामध्ये दिलेले आहे. हे एक पुस्तक आणि दुसरं त्यांचंच आहे जी के पब्लिकेशनचं. तर तुम्ही हे पुस्तक घेतलं तरी चालेल. या पुस्तकामधनं सुद्धा ॲज it is प्रश्न आपल्याला टी ई टी एक्झाममध्ये आलेले दिसतात. त्याच्यानंतर बघा कर्नाटका गव्हर्नमेंटचं जे काही वेबसाईट आहे कर्नाटका टेक्स्टबुक, ती सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी रेफर करू शकता. आता मी जेव्हा ॲनालिसिस करत होतो क्वेश्चन पेपरचं, काही ॲन्सर वगैरे बघत होतो, तर कर्नाटक टेक्स्टबुकचे जे काही पुस्तक आहे आपली मराठी मीडियमचे, त्याच्यामध्ये खूप सारे जे टॉपिक्स आहेत खूप इझी लँग्वेजमध्ये त्यांनी एक्सप्लेन केलेले आहे. तर आपण ॲनालिसिस केल्यानंतर जे टॉपिक आपल्या एक्झामशी रिलेटेड आहे तुम्ही ते कर्नाटक टेक्स्टबुकच्या याच्यामधनं करू शकतात. आता ही वेबसाईट आहे, इथे जर तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होतो तुम्हाला. मग तिथे textbook twenty twenty three twenty four आणि textbook twenty twenty five twenty six असं बघायला भेटतं. हे जुन्या सिलेबसचे आहेत आणि हे आता लेटेस्ट आहेत. तर त्याच्यामध्ये मग तुम्ही standard six seven eight nine ten आपल्या सिलेबसनुसार तुम्ही ते डाउनलोड करू शकता, त्याची पण तुम्हाला मदत होईल. त्याच्यानंतर जर मानसशास्त्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे पुस्तक मस्ट आहे बघा, फडके प्रकाशनाचं अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र. हे पुस्तक घ्यायचंच आहे, काही झालं तरी रीड करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं मानसशास्त्राचं पुस्तक जे आहे ते आहे बघा के सागर पब्लिकेशनचं संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र T E T C T T paper एक व पेपर दोन. हे बुक याच्यामध्ये सुद्धा खूप छानपणे ऑर्गनाईज पद्धतीने इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि अजून एक बुक सांगतो, ते आहे बघा इग्नाइट अकॅडमीचं बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी छान माहिती दिलेली आहे. आता तुम्ही काय करू शकतात बघा, सायकोलॉजीसाठी जे सुरासे सर आहे त्या सुरासे सरांचे यूट्यूबला तुम्ही व्हिडिओसुद्धा बघू शकता. ते खूप छान पद्धतीने व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी एक्सप्लेन करतात. सुरासे सरांचं पुस्तकसुद्धा आहे मानसशास्त्राचं, पण ते मी परचेस केलं नाही आहे किंवा बघितलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याचा रिव्ह्यू या ठिकाणी सांगू शकत नाही. जर भविष्यात मी ते परचेस केलं तर नक्कीच त्याचा रिव्ह्यू मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यानंतर बघा हे आहेत सुरासे सर, यांचे मी व्हिडिओ बघायचो यूट्यूबला. ओके, त्याच्यानंतर बघा अजून जर तुम्हाला सायकोलॉजीचं अजून जर म्हणजे रेफरन्स बुक हवे असतील तर अकरावीचं आपलं मानसशास्त्राचं पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. त्याच्यानंतर अकरावीचंच शिक्षणशास्त्राचं पुस्तकसुद्धा तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर बघा अकरावीचं बालविकास नावाचं पुस्तक आणि बारावीचं बालविकास नावाचं पुस्तक. आता हे जे पुस्तक आहे ते मी रीड केलेलं आहे. अकरावीचं बालविकास याच्यामध्ये वाढ आणि विकास आणि बाकीचे भरपूर घटक याच्यामध्ये खूप छानरित्या त्या ठिकाणी एक्सप्लेन केलेले आहेत. बारावीचं मी अजून काही बघितलेलं नाही आहे, पण हे बुक तुम्ही ई बुक लायब्ररीमधनं डाउनलोड करू शकतात आणि आपल्या सिलेबसची, आपल्या टॉपिकशी रिलेटेड ज्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही याच्यामधनं करू शकतात. अकरावी मानसशास्त्राचं मी थोडंफार बघितलेलं आहे, आपल्याशी रिलेटेड आहे. शिक्षणशास्त्र मी बघितलेलं नाही आहे, ते तुम्ही बघून घेऊ शकतात. त्याच्यानंतर बघा अकरावीचं परत मानसशास्त्र आणि अकरावीचं शिक्षणशास्त्र आणि बारावीचं शिक्षणशास्त्र अशी पुस्तकं तुम्हाला ई बुक लायब्ररीला मिळून जातील, ते तुम्ही डाउनलोड करा आणि चेक करून घ्या. ओके. त्याच्यानंतर जर मराठीविषयी बोलायचं झालं तर बाळासाहेब शिंदे सरांचं जे काही पुस्तक आहे मराठीचं ते तुम्ही त्या ठिकाणी विकत घेऊ शकतात आणि बाळासाहेब शिंदे सरांचे जे काही व्हिडिओज आहेत यूट्यूबला ते सुद्धा तुम्ही बघितले तर त्याचासुद्धा तुम्हाला खूप सारा फायदा एक्झाममध्ये होईल. अजून जर अजून एक तुम्हाला मराठीविषयी सांगतो बघा, प्राध्यापक ज्ञानेश्वर आघाव सर यांचं यूट्यूबचे जे काही व्हिडिओ आहे त्याचासुद्धा फायदा तुम्हाला एक्झामसाठी होईल. ज्ञानराज अकॅडमी ही त्यांची स्वतःची अकॅडमी आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघू शकतात. सरांचं सुद्धा मराठी व्याकरणाचं पुस्तक आहे, पण मग ते मी विकत घेतलं नाही, रीड केलं नाही, त्यामुळे मी त्याचा रिव्ह्यू या ठिकाणी करू शकत नाही. ओके, भविष्यात जर ते विकत घेतलं तर आपण नक्कीच त्याचंसुद्धा रिव्ह्यू करूया. आता जर इंग्रजीविषयी बोलायचं झालं, इंग्रजीची तयारी कुठून करायची, तर पुन्हा एकदा बाळासाहेब शिंदे सरांचं हे एक बुक आहे इंग्रजी व्याकरणाचं, ते तुम्ही परचेस करू शकतात. बाळासाहेब शिंदे सरांचे यूट्यूबला जे काही व्हिडिओ असतील ते तुम्ही बघू शकतात. त्याचप्रमाणे इग्नाइट अकॅडमीचे सुद्धा जे इंग्रजीचे सर आहे, जे टी ई टीला इंग्रजी टीच करता, इंग्लिश टीच करता, त्यांचेसुद्धा तुम्ही यूट्यूब व्हिडिओ त्या ठिकाणी बघू शकतात. मी बघितले होते. ओके, दोघांचे पण, बाळासाहेब शिंदे सरांचे आणि इग्नाइट अकॅडमीला, सॉरी त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे, त्या सरांचे बघितलेले होते, तर त्याचासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. त्याच्यानंतर पुढे बघा, हे एक बुक तुम्ही घ्या, स्मॉलेस्ट जनरल नॉलेज, हे के सागर पब्लिकेशनचं आहे.
याच्यामध्ये बघा, तुम्हाला काही जॉग्रफीचे जे प्रश्न आहे त्याचे आन्सर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. चार पाच फोर टू फाईव्ह क्वेश्चन, चार ते पाच प्रश्न या ठिकाणी तुमचे कव्हर होतील किंवा जास्त पण कव्हर होतील. माझ्या ॲनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी याचे रेफरन्स सांगितलेले आहेत की के सागरमधनं सुद्धा प्रश्न आलेले होते, जे एक जनरल नॉलेजचे प्रश्न आहेत, जसं सगळ्यात मोठा गर्ता कुठला आहे, सगळ्यात मोठा महासागर कुठला आहे, अशा प्रकारचे प्रश्न. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जे काही BOOK LIST आहे किंवा कुठले बुक तुम्ही त्या ठिकाणी रेफर करू शकता तुमच्या T E T twenty twenty फायच्या प्रिपरेशनमध्ये, हे आपण बघितलं. Thank you, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुन्हा एकदा लवकरच भेटूया अशा नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, have a nice day.